नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे सात वाजून तेरा मिनटं झालेले आहे. हा एक ब्लाऊज मला अर्जंट द्यायचा आहे. तर आपल्याला आधी ज्या ताईंनी कमेंट केलेली आहे त्या कमेंटवर मी आज व्हिडिओ तयार केलेला आहे. चाळीस साईजची कटोरी आहे, उंची चौदा आणि कमर आहे छत्तीस, बाही पाच, दंडघेर पावणे सात, मागचा गळा चार आणि पुढचा गळा साडेसात इंचाचा घेतलेला आहे. तर ह्या मापावर आपल्याला आजची जे आहे कटिंग करायची आहे. आपण उंची घेतलेली आहे, उंचीमध्ये एक इंच मिळून घ्यायचा आहे. पूर्ण उंची आपली पंधरा इंच, चौदा अधिक एक इंच पंधरा इंच. शोल्डरचं माप घेतलेलं आहे मी साडेपाच इंचाचं. मोंढा घेतलेला आहे मी पावणे सहा इंच आणि छातीची घडी जी आहे आपली दहा म्हणजे चाळीसची छाती आहे, चाळीसचा चौथा भाग केलेला आहे, दहा इंचाची छाती आणि दोन इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे. अशी पूर्ण घडी आपली बारा इंचाची, दहा अधिक दोन इंच म्हणजे बारा आणि सरळ रेषा मारून घेतली. आता आपल्याला काय करायचं, कमरेचं माप चौथा, कमरेचा चौथा काढून घेतलेला आहे मी. छत्तीसचं कमर आहे तर नऊ इंच आणि टक्स आपण पाठीमागचे जे टक्स घेतो ते टक्ससाठी आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. अशी कमरेची मी पूर्ण घडी जी आहे ती दहा इंचाची टाकून घेतलेली आहे. ती झाली आपली फिटिंगची टीप. आता मोंढा घ्यायचा आहे दीड इंचाचा आणि एक सव सव्वा इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. मागचा मोंढा जो आहे तो दीड इंचाचा आणि पुढचा मोंढा जो आहे तो सव्वा इंचाचा घ्यायचा आहे. आणि असं शेप देऊन घ्यायचा आहे, डार्क करून घ्यायचा आहे आपल्या मोंढ्याला. दोन्ही मोंढे आपले डार्क करून घ्यायचे आहे, एक बॅक साईड आणि एक फ्रंट साईड. आता आपला जो आहे पाठीमागचा भाग झालेला आहे, आधी आपण तो कटिंग करून घेऊ. दोन्ही भाग आपण वेगवेगळे करून घेऊ.
आपल्याला पाठीमागची गळा उंची घेतलेली आहे आपण चार इंच अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि गळा रुंदी पण टाकून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने गळा रुंदी नाही टाकायची. शोल आपण जिथलं आपण मोंढा आहे त्या मोंढ्यापासूनच आपण शोल्डर मोजायचा आहे. बंद बाजूने कधीच गळा रुंदी आपल्याला टाकायची नाही. आणि खालतून आपल्याला अडीच इंचाचं घेतलं होतं तर मी सव्वा तीन इंचाचं घेतलेलं आहे, कारण का चाळीसची छाती आहे आणि पाठ अशी रुंद असती, तर आपल्याला सव्वा तीन इंच घ्यायचं आहे. आणि मी मटका मटका शेप दिलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो शेप देऊ शकता. आणि आडवा टक्स मी पाच इंचाचा घेतलेला आहे आणि उभासुद्धा मी पाचच इंच घेणार आहे. प्रत्येकाचे जे टक्स पॉईंट आहे म्हणजे छातीप्रमाणे असतात आणि उंचीप्रमाणे पण असतात. उभा आहे जो उंचीप्रमाणे आणि आडवा आहे जो छातीच्या घडीप्रमाणे. जेवढी छाती असेल तर तेवढा आपला टक्स वाढला जाईल. आणि हे बघा फिटिंगच्या टिपा आहेत त्या मी मारून घेतलेल्या आहे. झालेला आहे पाठीमागचा भाग पूर्ण तयार. आता आपल्याला जो मोंढा घेतलेला होता आपण दीड इंचाचा तो कट करून टाकलेला आहे. आपलं फक्त सव्वा इंचाचाच मोंढा ठेवायचा आहे पुढच्या भागासाठी. गळा रुंदी मोजून शो शोल्डर पट्टी मोजून घेतली अडीच इंच अर्धा इंच मार्जिनसाठी आणि गळ्या उंची घ्यायची आहे साडेसहा इंच. खालतून आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे आणि स्केलनी सरळ रेषा मारून घ्यायच्या. आणि आपले कटोरी ब्लाऊज असल्यामुळे आपण गोलच गळा घेणार आहोत. झाला आपला गळा तयार झालेला आहे. आता मोंढ्याचं पण माप झालेलं आहे, गळा पण झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, योगपट्टीचं माप टाकायचं. योगपट्टी आपण अडीच अडीच इंचावर घेतली आणि पाऊण इंचानी वर अशी वाढून घ्यायची आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची. आणि आपण जे अडीच इंच घेतो त्या इथं आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे. हे बघा साडेतीन इंचापासून जे योगपट्टीला आहे असा शेप देऊन घ्यायचा. आणि हे बघा घडी आहे आपली बारा इंचाची, तर बाराचे निम्मे किती होतात सहा इंच. तो कटोरीचा पॉईंट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने काढायचा आहे आणि इथून अडीच इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि इथं दीड इंचाने.
छान असा शेप देऊन घ्यायचा आहे तुमच्या कटोरीला. टक्स पॉईंटसुद्धा टाकून घ्यायचा आहे. टक्स पॉईंट घेतलेला आहे मी दहा आणि अर्धा इंच मार्जिन असे साडे दहा इंच. आता आपण आपला पेपर जो आहे तो कटिंग करू शकतो. आधी मोजून घ्यायचं. पूर्ण आपले जे आहे ते आपण कटिंग करून घेणार आहोत. पाहू शकता प्रत्येक पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि जे आपल्याला जी आपली योगपट्टी आहे तर योगपट्टीमध्ये आपल्याला वाढवायचं नाही, आपल्याला फक्त क्रॉसपट्टीमध्ये आणि कटोरीमध्येच वाढवायचं आहे. आपण जे आहे कटोरीची आकृती तयार करून घेणार आहोत. आपण जे आहे कटोरीची आकृती तयार करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला काय करायचं, ह्या कडेने दीड इंच वाढवून घ्यायचं, खालती अर्धा इंच वाढवायचं, इथं पण अर्धा इंच वाढवून घ्यायचं, दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच वाढून आणि इथून आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपली कटोरी दहा इंचाची भरते, बघून घ्यायचं आणि सारखं आलं का ते पण बघून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथून आपल्याला अर्धा इंचाने वाढवून घ्यायचं आहे आणि इथून असं अशा पद्धतीने जे आहे तुमच्या कटोरीला तुम्ही गोल शेप द्यायचा आहे. जे आहे कटोरीचा जो गोल शेप देऊन इथं तिरका तिरकी जी रेष आहे ती मारून घ्यायची आणि खालतून आपण पूर्ण टक्स आहे जो आपला टक्स पॉईंट आहे तो मोजायचा आहे. आधी आपण ती टक्स पॉईंटची रेषा मारून घ्यायची. पावणे तीन इंचाचा आपला टक्स घ्यायचा आहे. पूर्ण टक्स टक्स पॉईंटपासून ते क खालपर्यंत पावणे तीन इंचाचा टक्स घेऊन घ्यायचा आणि मग त्याला आपण अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. झालेले आहे आपली पूर्ण कटोरी तयार झालेली आहे. चाळीस साईजची कटोरी आहे ही आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला समजेल एवढी सोपी पद्धत आहे ही. चाळीस साईज कटोरी पूर्ण तयार झालेली आहे. आणि आपल्याला हे बघा जे आपल्याला वाढवायचं आहे ते फक्त कटोरीत आणि क्रॉसपट्टीमध्येच वाढवायचं आहे. योगपट्टीमध्ये आपल्याला वाढवायचं नाही. योगपट्टीमध्ये जर आपण वाढवलं तर योगपट्टी जी आहे ती मोठी होती आणि खालती जे आपल्या पोटाला जे ब्लाऊज आहे ना हुकाजवळ तो रुतला जातो. तर त्याच्यामुळं फक्त आपल्याला कटोरीमध्ये आणि क्रॉसपट्टीमध्येच वाढवायचं आहे, योगपट्टीमध्ये वाढवायचं नाही.
पूर्ण कटोरी आपली तयार झाली. आता जो मध्य काढून घ्यायचा, अशा पद्धतीने कटोरीचा जो टक्स पॉईंट आहे मध्य तो मी काढून घेतलेला आहे आणि एक सरळ रेषा मारून घ्यायची आणि फोल्ड करून घ्यायचं. ह्या कडेने आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे आणि इथून सुद्धा आपल्याला दीड इंच, वरती पावणे तीन इंच आणि अशा पद्धतीने जे आहे तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आणि छोटे छोटेसे कट लावून घ्यायचे, म्हणजे आपल्या कटोरीला जो शेप आहे तो व्यवस्थित येईल. आणि पहा बरं आपल्या कटोरीला किती छान शेप आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमची सुद्धा कटोरी अशीच येणार आहे. फक्त अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे, बरोबर अर्धा इंच वाढव दिसतंय. आता आपण बाहीची कटिंग करू. बाहीची उंची आहे पाच आणि एक इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे पूर्ण उंची. आपण अस्तरची बाही कट करतोय. पावणे सात इंचाचा दंडघेर, दोन इंच मार्जिनसाठी, परत दंडघेरापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, पावणे आठ इंच, तिथून पुढं दोन इंच मार्जिन आणि कॅप हाईट घेतलेली आहे मी तीन इंचाची. सरळ रेषा मारून घ्यायच्या, ह्या तिरका रेषा मारून घ्यायच्या आणि जी तिथून आहे आपल्याला एक इंचापासून बाहीला शेप देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने झालेली आहे आपली पूर्ण बाही तयार. डार्क करून घेऊ आणि बाहीला जे आहे आपल्या शेप देऊन घ्यायचा पूर्ण. आता आपण कटिंग करून घेऊ. आणि खोल बाजूसुद्धा आपण कट करून घेऊ. झाले आपली पूर्ण बाहीची कटिंग झालेली आहे. बाहीची उंची अधिक एक इंच, पूर्ण बाही आहे ती सहा इंचाची. अस्तरची बाहीची मी कटिंग केलेली आहे. चाळीस इंचाची छाती, म्हणजे पूर्ण मी पार्टवर चाळीस चाळीस इंचाचं लिहून ठेवलेलं आहे. उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि योग पट्टी क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंचाने खालती वाढून घ्यायचं आहे. मग आपल्या फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही आणि फिटिंगसुद्धा छान येईल. हे बघा आपले पूर्ण पार्ट तयार झालेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.